या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं संत्रानगरी वरुड शहरामध्ये आगमन झालं. त्यानिमित्त रयत क्रांती संघटनेच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आलं. नेमकं आशिष आपल्यासोबत आशिष भाऊ वानखेडे सर, काय सांगू शकाल सर, काय निवेदन देण्यात विशेष काय होतं सर?
गेल्या 15 वर्षापासून नांदगाव पेठचा जो टोल नाका आहे तो सुरू आहे आणि त्यावर वरुड मोर्शीची जे नागरिक आहेत, जे वाहनधारक आहेत, त्यांची सर्रास लूट सुरू आहे. यावर भरपूरदा नागरिकांनी आंदोलन केले. आम्हीसुद्धा जेव्हा नांदगाव पेठला टोल नाका लागला होता तेव्हा एक वेगळा पांदन रस्ता जो होता तिथं नवीन भूमिपूजन करून एक विरोध म्हणून दर्शवलेला होता. त्यानंतर सतत आमची मागणी होती की तो टोल नाका आमच्यासाठी नाहीच आहे वरुड मोर्शीवाल्यांसाठी. कारण कसं आहे, वरुड मोर्शी हा रस्ता नांदगाव पेठला जेव्हा जोडला जातो तेव्हा अमरावतीपर्यंत पोहोचतो आणि नांदगाव पेठवाल्यांना तिथून फ्री आहे सर्वांना टोल. मग नांदगाव पेठ जेवढा टोल वापरते तिथले नागरिक तेवढाच आम्ही वाहनधारक वापरतो वरुड मोर्शी. मग आम्हाला तो फ्री का नाही हे आंदोलन आम्ही केलेलं होतं. त्यानंतर आता सध्या परिस्थिती अशी आहे की निंबीला एक टोल लागलेला आहे. तो टोल वरुड ते अमरावती या मार्गासाठी आहे. वरुड अमरावती मार्गासाठी तुम्ही ऑलरेडी निंबीला जर 60 रुपये घेत आहात तर मग नागपूरवरून जो अमरावती रस्ता जाते त्याचा टोल आमच्यापासून का भुर्दंड तुम्ही घ्यावा आमच्याकडून? तिथेही 45 रुपये आमच्याकडून वसूल केले जातात, 60 रुपये निंबीला वसूल केले जाते. हे वरुड मोर्शी नागरिक जे वाहनधारक नागरिक आहेत यांच्यावर सर्रास अन्याय आहे. आणि आम्ही वारंवार आमदार साहेबांना म्हटलं, आमदार साहेबांनी पत्र दिलं गडकरी साहेबांना आणि गडकरी साहेबांनी त्याच्यावर रिप्लाय असा दिला की तुम्ही 2 रोड वापरता. आम्ही 2 रोड कसे वापरणार आहे? आम्ही वरुड ते अमरावती रोडच एक वापरतो आणि नागपूरवरून जाणारा जो रस्ता आहे तो आमच्या मधात येते आणि आम्ही त्याचा टोल ऑलरेडी 60 निंबीला भरतो तेवढ्या किलोमीटरचा. मग 80 किलोमीटरचा टोल आम्ही भरत असताना ऑलरेडी निंबीला तुम्ही अमरावती नागपूर जो रोड आहे त्याची वसुली आमच्या वरुड मोर्शीवाल्यांपासून कशी करता? त्यामुळे तो अवैध टोल आहे. त्यामध्ये मी सविस्तर निवेदनामध्ये त्यांना लिहिलेलं आहे की तो जो नांदगावचा टोल आहे निंबीचा भरल्यानंतर तो आमच्यावर बंधनकारक नसावा, तो मुक्त करण्यात यावा तिथून वरुड मोर्शीच्या वाहनधारकांना. याच्यासाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर या निवेदनाची पूर्णतता झाली नाही तर दिवाळीच्या आधी आम्ही कारधारक म्हणजे वाहनधारक वरुड मोर्चाचे तीव्र आंदोलन छेडणार आहे.
आपल्यासोबत दिलीप भाऊ खिरडे आहे. दिलीप भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल?
आम्ही शेती कर्जमाफीबद्दल पालकमंत्री साहेबांना निवेदन दिलं आहे. त्यांनी आश्वासन दिलं आहे की ज्यांच्या घरी कार, बंगला अशी शेती आहे, फार्महाऊस आहे, त्यांना आम्ही कर्जमाफी करणार नाही. जे गरीब शेतकरी वर्ग आहे, 2 एकर, 3 एकर, 5 एकर अल्पभूधारक जे शेतीवाले आहे त्यांना आम्ही कर्जमाफीचा येत्या दिवाळीपर्यंत निर्णय घेऊ असे त्यांनी आश्वासन दिले आहे.
वरुड मोर्शीकरांना जो विनाकारण टोल द्यावा लागत आहे त्या संदर्भात आज रयत क्रांती संघटनेने तो आवाज उठवला आणि त्या आवाजाला माननीय पालकमंत्री काय नाही ते सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.